मदनभाऊ महाकरंडक राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धाचे उद्घाटन सोहळा संपन्न. सांगली मिरज आणि कुपवाड मा- शहर महानगरपालिका आयोजित स्वर्गीय मदनभाऊ पाटील स्मृतिप्रित्यर्थ मदनभाऊ करण महाकरंडक दोन हजार चोवीस पंचवीस राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धेचे उद्घाटन कार्यक्रम सत्तावीस एक दोन हजार पंचवीस रोजी विष्णुदास भावे नाट्यगृह, सांगली येथे संपन्न झाला. माननीय उपायुक्त विजय यादव यांनी स्वागत आणि प्रस्ताविका केली. माननीय शुभम गुप्ता आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली श्रीमती जयश्रीताई मदन पाटील, श्रीमती मंजुताई गाडगे यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांच्या हस्ते सदर स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी श्रीमती जयश्रीताई पाटील यांनी सांगली, मिरज आणि कुपवाड महान महानगरपालिका यांनी ही स्पर्धा चांगल्या प्रकारे नेटाने नियोजन केले आहे. माननीय मदनभाऊ पाटील यांनी खेळ, कला आणि कलाकारांना नेहमीच साथ देऊन त्यांना प्रोत्साहन दिले आहे. तीच प्रथा सांगली, मिरज, कुपवाड महानगरपालिका यांनी राबविली आहे. त्या महा महानगरपालिका टीम यांचे कौतुक केले. माननीय श्रीमती मंजुळाताई गाडगे यांनी देखील महानगरपालिकेच्या या उपक्रमाबाबत समाधान व्यक्त केले. रसिकांना, सर्व नाट्य कलाकारांना आणि कलेला प्रसाद देऊन गौरवण्यात आले. यावेळी नमूद केले आहे. माननीय आयु आयुक्त शुभम गुप्ता यांनी महाराष्ट्रामध्ये नामांकित असलेली स्पर्धा म्हणून सांगली, मिरज आणि कुपवाड महा महापालिका घेत असलेली ही स्पर्धा आहे. अभिमान वाटतो. महानगरपालिका चांगले काम काम करत आहे, त्याबाबत समाधान व्यक्त केले आहे. सर्व कलाकार नियोजन करण्यासाठी टीम यांनी शुभेच्छा देऊन सदर स्पर्धेचे उद्घाटन झाले. उपस्थितीत अतिथी यांचा सत्कार करून सदर स्पर्धेचे उद्घाटन झाले असे घोषित करण्यात आहे. यावेळी सभागृह नेता भारतीताई दिगडे, माजी स्थायी समिती सभापती संतोष पाटील, माजी उपमहापौर प्रशांत पाटील, रोहिणीताई पाटील, डॉक्टर विकास कुरेकर, सामाजिक कार्यकर्ता सहाय्यक आयुक्त आकाश डोईफोडे, डॉक्टर प्रज्ञा त्रिभुवन, सचिन सागावकर, मालमत्ता अधीक्षक संजय हर्षद, प्रशासक अधीक्षक अशोक मानकापुरे, ग्रंथपाल शंकर भंडारी, राहुल मुळीक इत्यादी मान्यवर उपस्थित होते. मी Samyak Maharashtra News साठी प्रमोद चिनके, सांगली. अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.